नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की ह्या गव्हाची पेरणी जी आहे एक सुधारित पद्धतीनं गव्हाची पेरणी केलेली आहे. तर अ, याचा फायदा किती आहे तर आपण बघू शकता की ह्या गव्हाने जे फुटवे केलेले आहे तर हा खूप फुटवा केलेला आहे गव्हाना. याच्या वंबी पण एक सारखी वाढ आहे आणि याला पाणी देण्याची जी पद्धत आहे तर हे ठिबकनं पाणी दिलेलं आहे. तर हा खूप अ, म्हणजे अंतरावरती सरीवरती सरी पद्धतीनं आपण एक सरी पद्धतीनं गहू म्हणू शकतो. याला ठिबकवरती पेरणी केलेली आहे आणि याचं उत्पादन पण शेतकरी मित्रांनो खूपच चांगल्या पद्धतीने भेटतं. आणि याचा एक फायदा अजून असा आहे नंतरचा की याला जी लागणारी मेहनत असते ही खूप कमी आहे. याच्यामध्ये आपण मेहनत करू शकतो. हे बघा, याला वखर डवरं मारलेलं आहे आणि नंतर याला याची कापणी जी आहे आपण जे मळणी म्हणतो याची कापून आणि नंतर जो जनावरांसाठी गायांसाठी जो भुसा आहे जो गावंडा म्हणतो आपण, तर हा आपल्याला नंतर चांगला कामात येतो आणि याचं उत्पन्न पण आपल्याला निश्चितच जास्त भेटतं. तर बऱ्याचशा ठिकाणी यावर्षी आम्ही बघितलं की बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशा पद्धतीनंच पेरणी चालू आहे. तर मित्रांनो नक्की सांगा तुमच्याकडे कशा पद्धतीने गव्हाची पेरणी करत असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.